संत सद्गुरू श्री भाकरे महाराज बहुउद्देशीय संस्था देववाडी, तहसील कारंजा, जिल्हा वर्धा द्वारा संचलित मनीषा भोसले ग्रुप सादर करीत आहे दर्जेदार मनोरंजक समाज प्रबोधक लोकनृत्य आईचा जोगवा भारूड तसेच इतर मनोरंजक नाट्यकृती आपल्या गावात, आपल्या शहरात. पारधी समाजातील अत्यंत गरीब कुटुंबातील हे कलावंत कुठल्याही प्रकारचे व्यावसायिक शिक्षण न घेता मागील एका वर्षापासून आपल्या दर्जेदार हृदयाला स्पर्श करणाऱ्या सोबतच प्रबोधनाचा ध्यास बाळगून आपली कलाकृती सादर करीत असतात. त्यांच्या या कलाकृती दी ह्युमन राईट्स वॉचच्या चमूचे पत्रकार संतोष वानखेडे आणि पत्रकार रवी इंगळे यांनी जनतेच्या समोर आणले आहे. तरी या कलाकृतीचा समाजातील सर्व थरातील जनतेने प्रोत्साहन आणि सहकार्य करण्याची गरज आहे. तर मग सादर आहे सासू सुनेचे भांडण.
मग आता ते सासूबाई सुनबाई काय करते? अहो दारावर बसल्या दोघ्या सासू सुना ग, अहो दारावर बसल्या दोघ्या सासू सुना ग, सासू तंबाखू खाते सुनबाई मागते चुनाग, सासू तंबाखू खाते सुनबाई मागते चुनाग.
मी दारावर बसल्या दोघ्या सासू सुनाग, दारावर बसल्या दोघ्या सासू सुनाग, सासू तंबाखू खाते सोनबाई मागती चुनाग, सासू तंबाखू खाते सोनबाई मागती चुना.
बापा सुनी सुनीचा दणका पाहिली चोडे कसे घेते चुनासाठी तमाखासाठी चोडे घेते चोडे. होय लवकर तिकडं.
अहो थांबो बुढे, आरामानं बोलू, लाडाची सून आहे, काही बोलू नको,
होईन ना लवकर मोकळं म्हणते मले. कुठं पाठवत आहे ते?
काही बोलू नको.
सारवाडीला का देवाडीला?
मुजोर आहे मुजोर.
अहो काही बोलू नको, थांब. अहो सासू सुनाचा झालं भांडण, घरातलं गेलं सारं सांडून.
सासू सुनाचं झालं भांडण, घरातलं गेलं सारे सांडून.
अहो इकडे. अहो सासू सुनाचा झालं भांडण, घरातलं गेलं सारं सांडून.
सगळं दम दप्तरीत खेळ आहे सुनीच सासऱ्याचं पोराचं.
थांबो सुनबाई थांब, तू बोलू नको.
आणि सासू म्हणजे झैराची पुडी घराच्या कुटुंबामध्ये.
अहो ते पराया घरची लेक आली आहे, आपल्या लेकीसारखं त्याला वागू.
दुरून बोल बुड्या, मोठा चापरेट आहे तू.
अहो डोंगऱ्या तोंडाचे, तुझं नाव मी तुला करिश्मा म्हणत असतो, तुझे भाव वाढले का? तू करिश्मा सारखी होती ना, खरंच माय हे करिश्मा सारखीच होती, पण ह्या सुनीला मी आणलं तेव्हापासून माझी
बुढ्याले शरम नाही, शरम पिकलून गेले आहे. सुनीचा गुन्हा असून मी सुनीकडून बोलते आणि बुढीले चोर करते.
अहो नाही करत ना. अहो त्याचा नवरा घरी नाही आहे तर तू थोडं थांब ना, बरोबर दम घे ना. अहो सासू सुनाचा झालं भांडण, घरातलं गेलं सारं सांडून.
काय आणलं तू या सुनी?
अहो सासरे तू अबे थांब, तू नको बोलू, अबे तू थांब, अबे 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 मरून जाईन, थांब तिथं थांब. अहो सासरे बुवा काही तरी म्हणावो, अहो सासरे बुवा काही तरी म्हणावो, सासू तंबाखू खाते सुनबाई मागते चुनाव, सासू तंबाखू खाते सुनबाई मागते.
थांब बुढ्या,
काय बुढ्याला थांब थांब करून राहिली?
अहो थांब ना डोंबळे, तू नको बोलू ना.
फळा लपू लपून ठेवते घरात, सासून उचलला नाही पाहिजे म्हणून. संडासात जाते तो बाल्टीभर पाणी लोटून नाही येत, त्याच्या बापाच्या घरून आणलं का?
खरं
किती वेळा सावळ सुनीची तुम्ही बदनामी करत आली. अरे ते
अहो थांब हो, केसाले हात, अहो थांब, अहो थांब, थांब ना बाई, बाई तू थांब ना, थांब, अहो अहो थांब,
घराच्या बाहेर काढीन, त्या बापाच्या घरून आणली काय कष्ट. आलं गोय बुड्या, ऐकलं एवढ्या रोज.
अहो थांब, अहो थांब, थांब, थांब. अहो त्याचा नवरा घरी नाही आहे, थांब हो, थांब थांब, अहो थांब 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 हो. ए बाई तू बोलू नको ना, अबे थांब, पाहून घ्या, मी तुझ्याकडूनच हो, मी त्याच्या देखता बोलतो बया बया. अरे थांब, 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 थांब ना,
सुनी सुनीची भीड घेतो का बुड्या?
नाही घेतलं, अहो नाही घेतो, मी त्याच्या देखता बोलतो, मी त्याच्या देखता बोलतो, त्याचा नाही.
एवढ्या रोज मी म्हणतो गाठोडं घेईन, घराच्या बाहेर चालली जाईल, सुनीच्या पाया पडू पडून भाकर खाशी.
खरंच का?
हा
सासरे आले पालना नाही झाले तर चाललं गाठोला घेऊन बाय.
ए नगमा थांब हो बाई, बाई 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 बाई, तुझा नवरा घरी नाही, थांब ना. अहो सासू सुनाचं झालं भांडण, घरातलं गेलं सारं सांडून.
अवदस आणली माझ्या घरात बुढ्यान, अवदस फाशी होय म्हणून अवदस.
बाय काम नाही केलं तर अवदसा अवदसा बोलते. तिची पोरगी काय कामाला करायला येते घरी तर अवदसा बोलते. स्वतःच्या पोरीला अवदसा नाही बोलत, सुनीला अवदसा बोलते. बाय बरं किती
थांब.
अहो इकडे, अहो कुठे इकडे, अहो कुठे, अहो कुठे इकडे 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 इकडे. थांब ना हो, थांब. अहो उठून जा, उठून जा. थोडीशी उठ, थोडीशी उठ, तुझा झगडा मी मिटवतो. उठ बरं, पाया लागतो. अहो उठ ना. अहो मी बया बयास म्हणतो, थांब ना. का हो, पराया घरची सून असली तर त्याला काही करायचं आणि आपल्या लेकीला काही करतो का आपण?
त्याच्या सासू सोबत भांडली तर तसेच गुण होणार आहे. पिरमान वागली माई सोबत तर चांगली वागवण.
अहो वाढणाऱ्या वाढणाऱ्या तोंडाची बरोबर बोलणं. तुले मी करिश्मा म्हणतो ना. थांब
वानेराचं तोंड आहे, काय तोंड आहे? जमीन एकच रंगाची आहे का? आपण जे जमिनातून फसल पाणी काढून खातो ते एकच रंगाचं आहे का? भुरकांडी बी आहे, काही बी आहे. मग काहीले भाव आहे का भुरकांडीले आहे का बुडक्या?
थांब. अहो इकडे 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 इकडे. अहो मी तुला करिश्मा का म्हणतो? तू किती वर्ग शिकली हो?
B A pass.
B A pass. बापरे, बी ए पास.
महाराज तुम्ही किती शिकलेले आहे?
बेकाम. माझं शिक्षण भरपूर झालेलं आहे, बेकाम म्हणजे त्याच्यापेक्षा एक डिग्री जास्त. मग तुला इंग्लिश येते का?
What is your name?
माझा का?
What is your name?
Good bye,
Surname काय महाराज?
I love you. या I love you ने या तीन शब्दानं सारी दुनिया खाऊन टाकली. I love you, काय या शब्दात पॉवर आहे हो. I love you या शब्दात खरोखर पॉवर आहे. म्हणून या शब्द तुमच्या समोर मी सादर केला, हे खरी कंडिशन आहे.